चालवत नाही. नाही पाहिलं तरी आपण दोनशे पासष्ट मध्ये थोडीशी लव आहे, थोडंसं हात लावला तर थोडंसं हाताला हे लागतंय. दोनशे पासष्टला आपण पाहिलं ऊसामध्ये शिरलं तर पानं अशी धारधार असतात तलवारीसारखी किंवा करवतीसारखी, कुठं डोळ्याला कापल कुठं अंगाला कापतंय ते. तसंच या जातीचं सुद्धा याची पानं सुद्धा चांगली धारदार आहेत. अशा प्रकारे हा जो ऊसाचा वाण आहे निश्चित दोनशे पासष्ट पेक्षा जवळपास पॉईंट सहा युनिटने साखर जास्त देतो. नंतर पॉईंट सहा नाही, डायरेक्ट सहा युनिटने साखर जास्त देतो आणि दो शहाऐंशी झिरो बत्तीसपेक्षा तीन युनिटनी साखर जास्त देतो. तर याच्यामध्ये असं पाहिलं आपण टक्केवारीच्या भाषेत जरी विचार केला तरी दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो बत्तीसपेक्षा याचं साखरेचं उत्पादन या वाण वाणाचं जास्त आहे. आणि दोनशे पासष्टला हा आपण पर्यायी वाण दिल्यामुळं एक मात्र आहे, याचा खोडवा राखत असताना महाराष्ट्रात बऱ्याचशा वेळेला फिरत असताना शेतकरी काही ठिकाणी म्हणे माझा खोडवा चांगला आलाय, कोण म्हणतंय माझा खोडवा कमी पडलाय. मी आता मध्य प्रदेशात गेलो होतो, नर्मदापुरम जिल्ह्यामध्ये एक नंबरचा खोडवा आला होता. सांगायचं तात्पर्य असं की खोडवाचं पीक राखत असताना सुद्धा खोडव्यासाठी जे मॅनेजमेंट आहे, जे व्यवस्थापन आहे ते लगेच सुरू केलं पाहिजे. त्याचे बुडके वेळीच छाटले पाहिजेत, त्यात वेळीच त्याच्यावर बावीस टीनचा फवारा घेतला पाहिजे, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन त्याच्या पंधरा दिवसात केलं पाहिजे, पाणी व्यवस्थापन वेळेत केलं पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी खोडव्याची फूट चांगली निघू शकते. की आता ऊस तुटून गेला, जाऊ आता खोडवाच राखायचं, मग जाऊ महिन्यानी रानामध्ये, तर काही हाती लागायचं नाही. म्हणून याचा खोडवा सुद्धा चांगला येऊ शक चांगला येऊ शकतो, पण आठ दिवसाच्या आत लगेच खोडव्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन केलं पाहिजे. अशा प्रकारे हा जो वाण आहे पंधरा झिरो बारा. आता आपण कसं आहे थोडीशी चर्चा करू, हे काय असं कीर्तनकारासारखं कीर्तन ऐकायचं आणि तिथंच सोडून जायचं असं नको व्हायला. हा वाण किती शेतकऱ्यांनी घेतला होता इथे, तुमचे काय अनुभव आहेत, कोणाला सांगता येईल का? साहेब बा मी पंधरा झिरो बारा ऊसाचा वाण मी घेतला होता, परंतु माझा असा अनुभव आहे. चांगला असो नाही तर वाईट असो, आपल्याला चर्चा केली पाहिजे. कोणी घेतलाय का?
पंधरा झिरो बारा.
नाही, या म्हणजे या दोन वर्षातच आला इकडे.
हो हो,
घेतला नाही पण.
बरं बरं.
कसं आहे
हनुमान तुमच्याकडे
दोन हजार
अकरा माहिती पुरा फेक आम्ही बघितला होता एक ठिकाणी.
आ? ते काय म्हणतात त्याला?
तुरा फेकते.
तुरा फेकतोय.
तुरा फेकते. हां हां हां.
हा, आता बघा त्यांनी जो प्रश्न विचारला आहे तुऱ्याचा प्रश्न आहे.
ओके. ओके.
तर प्रामुख्याने अतिवृष्टी जर झाली जुलै ऑगस्ट मध्ये तर तुऱ्याचा प्रश्न भेडसावणार आहे. या दोन महिन्यात जर सातत्याने दहा पंधरा दिवस पाऊस चालू राहिला तर जमिनीमधील नत्र खताचं प्रमाण जे आहे ते निचऱ्या वाटा नत्र निघून जाणार आहे. दिवस आणि रात्रीचं तापमान याच्यातली तफावत कमी होते. दिवसाचं तापमान साधारणपणे पंचवीस डिग्री जर असेल आणि रात्रीचं तापमान जर बावीस तेवीस डिग्री असेल तर दोघातलं तापमानाची जे अंतर आहे हे कमी होते आणि त्याच्यामुळे तो वाढीचा जो कोंब आहे त्याचं रूपांतर फुलाच्या कोंबात होते आणि मग एकदा याचं रूपांतर झालं की दोन महिन्यांनी तो तुरा बाहेर येतो. तर हवामानातील बदल याच्यामुळे त्या ठिकाणी तुरा येऊ शकतो. पण प्रामुख्याने आपल्याकडे जे आहे कोल्हापूर विभागामध्ये तुरा लवकर येतो, आपल्याकडे दोन महिन्यांनी तुरा उशिरा येतो. आता तुरा न येणाऱ्या वाहनामध्ये अजून असा वाहन नाही आहे, कारण कुठल्या ना कुठल्या कारणाने त्या ठिकाणी आपल्याला तुरा येऊ शकतो. तर तुऱ्याच्या बाबतीत सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की इथरेल सारखं जे
आता आमच्याकडे आहे ती व्हरायटी, तिला तुरा येणारच नाही. वीस महिने हो, अठरा महिने हो, किती हो, तुरा येतच नाही तिला.
हा सांगतो मी पुढे.
नाही, पंधरा झिरोच्या बारालाच, बाराच्या बाजूलाच तेरा डबल सात होती, तिला तुरा आला नव्हता. तर हे तुरा दोन्ही सोबतच रोप आणून.
तेरा डबल सात लावा.
तर आता यांनी जे प्रश्न सांगितलेले आहे तेरा डबल झिरो सात, मी काय सांगितलं आता तुम्हाला हवामानातला बदल आहे. तेरा झिरो डबल झिरो सात मध्ये तुरा येतो पण एकदम अल्प प्रमाणात. खळाभर जागा जर असेल तर त्याच्यामध्ये चार पाच दिवसांना तुम्हाला कुठेतरी तुरा दिसेल, पण पंधरा झिरो बारा मध्ये सर्रास तुम्हाला तुरा दिसून येईल. हा थोडासा त्यातला व्हरायटीनुसार हवामानानुसार फरक आहे, पण प्रामुख्याने पावसाळी हंगामामुळे पावसामुळे त्या ठिकाणी या व्हरायटीमध्ये तुरा येऊ शकतो. आपल्याकडे शहाऐंशी झिरो बाराला तुरा येतो, दोनशे पासष्टला तुरा येतो आणि ह्या व्हरायटीला तुरा येतो. पण जर सतत पाऊस पडला तर ह्या व्हरायटीमध्ये मात्र तुरा लवकर येऊ शकतो. पण याही उत्पादनाला ही दोनशे पासष्टच्या बरोबरीने चालणारे साखरेचं उत्पादन चांगलं आहे, ऊसाचं उत्पादन सुद्धा चांगलं आहे.